नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे एक विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 18 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 7337 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भुसावळ जात आहे उन्हाळी, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1000 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता जात आहे उन्हाळी, आवक आलेली 7277 क्विंटलची, किमान दर भेटले 450 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 4728 क्विंटलची, किमान दर भेटले 550 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 3611 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 280 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2250 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 16334 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंचर, आवक आलेली 7665 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासूर स्टेशन, आवक आलेली 14,700 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1730 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 160 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.